Itipi so bhagavā arahaṃ sammāsambuddho vijjācaraṇasampanno sugato lokavidū anuttaro purisadammasārathi satthā devamanussānaṃ buddho bhagavāti.
सर्वप्रथम ज्या तथागत सम्यक संबुद्धांनी समग्र मानवजातीला दुःखमुक्तीचा महान असा आर्य संदेश दिला, ते तथागत सम्यक संबुद्ध, तथागतांचा दुःखमुक्तीकडे नेणारा पवित्र बौद्ध धम्म सन्मार्ग, तथागताच्या या सद्धम्माची दीक्षा आणि धम्मदेशना देणारा तथागतांचा भिक्खू संघ, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महान अशा रत्नांना सर्वप्रथम त्रिवार अभिवादन करतो. आज स्मृतिशेष धम्म उपासक उत्तमरावजी वेलदोडे यांच्या प्रथम स्मृती दिनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण एवढ्या मोठ्या संख्येनं इथे उपस्थित आहोत. उपस्थितांनो, आपण जर कधी पुण्याला गेलात तर आवर्जून अगदी रोडवरती असलेली एक बुद्धांची उंचच्या उंच मूर्ती आहे. ती मूर्ती पाहिल्यानंतर आपल्याला निश्चित स्वरूपामध्ये वेलदोडे साहेबांची आठवण येईल. तर ती मूर्तीची जागा जेव्हा त्यांनी घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा सर्वप्रथम तिथे एका पत्र्याच्या शेडमध्ये वेलदोडे साहेब राहायचे. तर ही गोष्ट बऱ्याच लोकांना माहिती नसेल. म्हणजे आज जिथे तथागत सम्यक संबुद्धांचं उंचच्या उंच 15 ते 16 फूट बुद्धरूप आहे, त्या बुद्धरूपाच्या जागेचं संरक्षण करण्यासाठी उत्तमराव वेलदोडे चिवर घालून तिथे होते. आणि तेच संस्कार त्यांच्या संपूर्ण मुलांनी आणि सुनांनी घेतलेले आहेत. नातू सुद्धा त्याच मार्गावर आहेत. मला अभिमान आहे या परिवाराचा की हा परिवार एका वर्षातून किमान 4 ते 5 वेळेस चिवरदान देणारा परिवार आहे. एकदा या परिवारासाठी आपण सगळ्यांनी साधुकार द्यायचा आहे. म्हणा साधू साधू साधू. चिवरदान का द्यायचं आहे तर पूजनीय भिक्खू ज्या वस्त्राला घालून धम्माचा प्रचार करतात नंतर पूजनीय भिक्खू संघाचं भोजनदान सुद्धा हर वेळेस ते ठेवतात. 5 भंतेजी, 10 भंतेजी, 11 भंतेजी बोलून ते पूजनीय भिक्खू संघाला संघदान आणि चिवरदान सुद्धा देतात, भोजनदान सुद्धा देतात. मला इथे आवर्जून एक गोष्ट सांगता येईल की जे काही आमच्यामध्ये येत आहे ना, हे सहज सोप्या पद्धतीने येत नाही. आणि त्यातल्या त्यात धम्मसंस्कार तर सहज सोप्या पद्धतीने येतच नाही. आपण म्हणत नाही का, विहिरीत नाही तर पोहऱ्यात येईल कुठून, है ना? पण मला आठवते, आमच्या केसराई साळवी इथं बसलेले आहेत. आई सुद्धा मोठ्या संकटातून बाहेर आली. आज ती आपल्यासमोर स्टेबल आहे. अत्यंत मोठा आजार झाला, त्याच्यातून त्या बाहेर आल्यात, सावरू लागल्यात आणि जवळजवळ 80-85% नाही तर 90% त्या सुधारलेल्या आहेत. सगळ्या गोष्टी त्यांना समजू लागल्यात, वंदनेला येऊ लागल्यात. हे कोणामुळे होतं आणि कशामुळे होतं हेही आपण समजून घेतलं पाहिजे. नंतर आमचा धम्मबंधू आदेश याचं एक छोटंसं ऑपरेशन झालं आणि तोही धोका टळला, है ना. आता दुःख तर प्रत्येकाच्या घरात येतातच. दुःख असा कोण आहे का त्याच्या घरात दुःख नाही? प्रत्येकाच्या घरात दुःख येतात, परंतु धम्म ना, आपली विचारसरणी, आपण केलेली सेवा, आपण दिलेलं दान, आपण केलेले पुण्यकर्म आपल्याला वारंवार वाचवत असतात. धम्म अशा पद्धतीने आपलं रक्षण करते. आता वय संपल्यावर तर काही करता येत नाही, मोठा आजार झाल्यावर काही करता येत नाही आणि अपघात झाल्यावर काही करता येत नाही. परंतु मग आणखी एक माझ्यासमोर उदाहरण आहे, इथं जावळे आई बसलेले आहेत, तुकाराम जावळे यांना पॅरालिसिसचा अटॅक आला, पण त्यांच्या पुण्यकर्मामुळे ते बचावले आणि आता विहारभर ते फिरतात. पॅरालिसिस झालेला माणूस सुद्धा विहारात काठी टेकवत टेकवत येऊन बुद्धाला वंदन करून घरी जातो. तर हे सगळे उदाहरणं तुम्ही आम्ही याकडे अत्यंत अत्यंत चांगल्या दृष्टिकोनातून पाहिलं पाहिजे. शेवटी गेल्यानंतर काय हो? शेवटी गेल्यानंतर काय? काहीच नाही.
माणसाने मरण्याच्या अगोदर माणसं जोडले पाहिजे, पण त्या बिचाऱ्या माणसाला ते समजत नाही. माणूस मरेपर्यंत फक्त माणसं तोडण्याचंच काम करतो. पण धम्म तुम्हाला आम्हाला सगळ्यांना जोडून ठेवतो. ज्या पद्धतीने या परिवारानं, वेलदोडे परिवारानं सगळ्या समाज बांधवाला, नातेवाईकाला, मित्रांना, अपेष्टांना जोडून ठेवलेलं आहे. आणि त्यामुळे हा धम्माचा गाडा, हा धम्माचा रथ आपल्याला फार पुढे पुढे नेता येईल. पुण्यकर्म कसे मदत करतात हे मी तुम्हाला सांगत होतो. मला वाटते त्या दिवशी 8 तारीख होती. 8 तारखेला इथेच, 9 तारीख, 9 तारखेला इथेच पाऊस सुरू झाला. घरातून दारात आणेपर्यंत पाऊस बंद झाला. आणि इथे जेव्हा आंघोळ घालत होते म्हणजे पाऊस उचलेपर्यंत थांबला होता. आठवत असेल कोणाला तर, मला तर परफेक्ट आठवते. आणि तेव्हाही मी बोललो होतो की हे पुण्यकर्म आहे. आता या वरवरच्या गोष्टी काही वाटतात आपल्याला, म्हणजे आपण डीपली जात नाही त्याच्यात, तेवढा अभ्यासही नसतो, तेवढे परिश्रमही घेत नाही आपण, ध्यान मनन चिंतन करत नाही ना जास्त वेळ, कधी केलं तर केलं. पण जेव्हा डीपली जातो, डीपली अभ्यास करतो ना, तर तेव्हा आम्ही आमचे बंद पडलेले श्वास सुद्धा विपस्सनेच्या माध्यमातून चालू करू शकतो. एवढी पॉवर याच्यामध्ये आहे. म्हणजे जगातलं सगळ्यात मोठं काम कोणतं आहे? मेलेला माणूस जिवंत करणे. साधनेच्या भरोशावरती ते करू शकतो आपण. एक व्हिडिओ सगळ्यांनी पाहिला असेल बघा, म्यानमारचा एक व्हिडिओ आहे. सगळे भिक्षू असे बसलेले आहेत, विहारासमोर बुद्धाची मोठीच्या मोठी मूर्ती आहे आणि एक भिक्षू त्यांच्या मधोमध जाऊन बुद्धाला वंदन करून असं झोपून जातो. 15 मिनिटात त्या भिक्षून आयु संस्कार सोडलेला असतो. म्हणजे तुमच्या आमच्या भाषेत जीव देणं किंवा जीव जाणं. माणूस या विपस्सनेच्या आधारावरती, या साधनेच्या आधारावरती आणि धम्माच्या पालनाच्या आधारावरती मरेपर्यंत सुखी राहतो आणि मरताना सुद्धा आनंद चित्तानं मरतो. तथागत सम्यक संबुद्धांनी सांगितलेलं आहे, तुम्हाला आम्हाला ह्या गोष्टी बारकाईनं समजल्या पाहिजे.
दोन गोष्टी अशा प्रसंगावरून आपण लक्षात घेतल्या पाहिजे. एकतर मरणाची घाई करू नये, लक्षात घ्या, मरणाची घाई करू नये आणि मरणाची भीती पण वाटू नये. या दोन गोष्टी ज्याला समजल्या ना त्यांना अख्खं त्याचं आयुष्य जिंकलं समजून घ्या. ज्याला मरणाची भीती वाटते त्यांना मग काही जिंकलं नाही, आणि ज्याला मरणाची घाई आहे त्यांना पण काही जिंकलंच नाही समजा. तुम्ही आम्ही पाहतो ना समाजामधील मुलं मुली लोक आत्महत्या करतात, तर ती मरणाची घाई आहे, है ना. आणि मरणाला भिवू पण नाही आणि मरणाची घाई पण करू नये. मग हे सगळं करत असताना तुम्हाला आम्हाला काय करावं लागेल? मग आम्हाला मरण समजून घ्यावं लागेल. साऱ्या जगातलं अवघड गोष्ट जर बुद्धानं काही सांगितली असेल तर ती ही आहे. माणूस साऱ्या गोष्टी समजून घेऊ शकतो, साऱ्या साऱ्या, पण माणसाला मरण हे समजत नाही आणि मरण हे न समजल्या कारणाने माणसाला सुखानं मरता येत नाही. किती सुंदर उपदेश आहे तथागतांचा. मग सुखानं मरण्याचं शिकवलं बुद्धानं, सुखानं मरण्याचं. म्हणजे याचाच अर्थ तुम्हाला आम्हाला खूप चांगल्या पद्धतीनं धम्म समजून घ्यावं लागेल, धम्माचा अभ्यास करावा लागेल आणि जेवढा वेळ आम्हाला मिळेल तेवढा जास्तीत जास्त वेळ आम्ही साधनेचा अभ्यास केला पाहिजे. आता साधना करणारे लोक असतात, ध्यान करणारे लोक असतात, त्यांना समजतं ते. श्वास आत घेणं म्हणजे काय? जिवंत असल्याचं लक्षण आहे. आणि श्वास बाहेर सोडणं म्हणजे काय? मरण्याचं लक्षण आहे. समजा सोडला श्वास आणि आलाच नाही परत तर झालं ना. बुद्ध म्हणतात की तुमच्या आमच्याकडे एक सेकंद सुद्धा नाही हो. तुम्ही आम्ही 10 वर्षाचा, 15 वर्षाचा, 50 वर्षाचा, 100 वर्षाचा विचार करतो. बुद्धाने ह्या गोष्टी शिकवल्याच नाहीत. पुढचा विचार करा. 150, 200, 500, 1000 वर्षाचा, 100 वर्षाचा, 50 वर्षाचा हिशोब नाही. इथं शकंदा शकंदाचा हिशोब आहे. शकंदा शकंदाला काय होऊ लागलंय इथे? शकंदा शकंदाला आमच्या आयुष्यातला एक एक शकंद संपू लागलाय. आम्ही वाढदिवस साजरे करतो ना, खरं तर त्यातून एक वर्ष आम्ही मायनस झालेले असतो, पण तरी आनंदानं आम्ही आमच्या जीवनाला सामोरे जाण्यासाठी धारिष्ट दाखवतो, मनाचा मोठेपणा दाखवतो. हो देवा हेच कमी व्हायला, अनुभव थोडे कमी व्हायले, अनुभव तर येऊ लागलेत ना.
तुमचा आमचा गुरु कोण आहे? तुमचा आमचा गुरु आम्हाला आलेले सेल्फ अनुभव आहेत, स्वतःचे अनुभव आहेत. आणि त्या स्वतःच्या अनुभवाच्याच इमारतीवर तुम्हाला आम्हाला आमच्या सुखाचा डोंगर तयार करायचा आहे. सुख पाहिजे ना, सुख, तर त्या सुखाला अनुभवण्यासाठी माय माऊल्यांनो, उपासक आणि उपासिकांनो, आम्हाला क्षणोक्षणी सतर्क राहावं लागेल. धम्म कार्यामध्ये आम्हाला जास्तीत जास्त वेळ द्यावा लागेल आणि स्वतःच्या विकासासाठी धम्माचा अभ्यास करावा लागेल. इतरांच्या विकासासाठी नाही, स्वतःच्या विकासासाठी. बुद्धानं सांगितलं ना, अत्तही अत्तनो नाथो कोई नाथो परोसिया. बुद्धाचे शब्द आहेत. बुद्ध म्हणतात, तुम्ही तुमचा स्वामी आहात, तुम्ही तुमचा मालक आहात, इतर कोणी तुमचा स्वामी किंवा मालक नाहीये. आणि जेव्हा आम्ही आम्हाला स्वतःचा स्वामी मालक समजतो तेव्हा खऱ्या अर्थाने आम्ही आमच्या मनाची आणि शरीराची काळजी घेत असतो. या दोन गोष्टी सुखासाठी फार महत्वाच्या दोन गोष्टी आहेत. एक म्हणजे शरीराची काळजी घेणं आणि दुसरं म्हणजे मनाची काळजी घेणं. एखाद्या वेळेस शरीराची काळजी नाही घेतली तरी चालेल, पण मनाची काळजी आम्हाला रोजच घ्यावी लागते. नव्हे तर शकंदा शकंदाला आम्हाला मनाचं मेडिटेशन द्यावं लागते, है ना? शकंदा शकंदाला त्या मनाच्या दवा, गोळ्या, औषधा, सलाईन त्या मनाला लावा लागतात. मन हे शकंदा शकंदाला आजारी पडत राहतो. मनाच्या विपरीत झालं की मन आजारी पडलं, आणि मनासारखं झालं की मन तंदुरुस्त झालं. ही लढाई आहे. आणि या लढाईमध्ये जर तुम्हाला आम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर तथागतांनी शिकवलेल्या स्व अनुभवातून प्रज्ञेचा विकास करून साधनेचा सराव तुम्हाला आम्हाला रोज करावा लागेल. म्हणून आम्ही जिथे कुठे जातो तिथे लोकांना सांगत राहतो की किमान 10 मिनिटं तरी घरी आपण आपल्या बुद्ध आणि बाबासाहेबांच्या मूर्ती समोर बसून लहान मोठ्यांनी साऱ्यांनीच 10 मिनिटं तरी आपण ध्यान करावं, श्वासोश्वासावरती लक्ष ठेवावं, जेणेकरून येणारे जे काही दुःखाचे कठीण प्रसंग आहेत त्याच्यातून आम्ही तरुण गेलो पाहिजे. हा कार्यक्रम आपण कशासाठी करू लागलो? त्याचे कारण तेच आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आज वेलदोडे परिवाराचे अनंत अनंत पुण्यकर्म होणार आहेत. आणि शेवटची जी गाथा मी म्हणेन पाणी सोडत असताना, त्या गाथेचाही तोच अर्थ असेल की आम्ही वेलदोडे परिवाराचे आजचे हे संपूर्ण पुण्यकर्म आमच्या स्मृतिशेष उत्तमरावजी वेलदोडे यांच्या पंचोपादान स्कंधाला अर्पण करत आहोत. या आमच्या पुण्यकर्माने त्यांच्या चित्ताला सुगती लाभावी.
तुमचा आमचा साऱ्यांचा उद्देश तोच आहे की आम्हाला येणाऱ्या प्रत्येक सेकंदाला सुखी राहायचं आहे, आनंदी राहायचं आहे आणि तंदुरुस्त राहायचं आहे. शेवटी जाता जाता फक्त एवढंच सांगतो, तथागत सम्यक संबुद्धांनी सांगितलेलं आहे, आयुष्यामध्ये न बोलवताच न मागताच जर काही तुम्हाला मिळेल त्याचं नाव दुःख आहे. लक्षात घ्या, दुःखाला बोलावं लागते का हो? नाही हो, आता लयच खुश आहे, लयच आनंदी आहे, जरासं दुःख द्या बरं, असं म्हणतात कोणी? कोणालाही विचारा, ते दुःखाचीच महिमा वर्णन करतात. अमुक झालं, तमुक झालं, हे झालं, ते झालं, असं झालं, तसं झालं, प्रत्येकाच्या परिवारात ते आहे. पण ही गोष्ट समजून घेत असताना आम्हाला दुःख मागावे लागत नाही. आमच्या आयुष्यामध्ये दुःख आपोआप येतात. काही अनैसर्गिक असतात, काही नैसर्गिक असतात. पण आम्हाला सुखासाठी फार धावपळ करावी लागते, सुख टिकवण्यासाठी फार कमालीचा प्रयत्न करावा लागतो. आणि हे सारं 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 करत असताना तुम्हाला आम्हाला आमचं जीवन समजणं फार गरजेचं आहे. जोपर्यंत तुम्हाला आम्हाला आमचं जीवन समजणार नाही तोपर्यंत आमच्या जीवनाचा उत्कर्ष, विकास आणि जीवन सुखामध्ये जाणार नाही. एक लक्षात ठेवा, साऱ्यांची धडपड इथे फक्त सुखासाठी, आमची तुमची साऱ्यांचीच. तुम्हाला पारिवारिक सुख पाहिजेत, आम्हाला आध्यात्मिक सुख पाहिजेत, पण डेफिनेशन सारखीच आहे सुखाची. पण ह्या साऱ्या गोष्टी करत असताना जर आम्हाला आमचं आयुष्य समजून घेता आलं नाही, आम्हाला जर आमचं स्वामी होता आलं नाही, आम्हाला जर आमचं मालक होता आलं नाही, तर मग ते सुख आमच्या दूर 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 पळतील, ते जवळ येणार नाही. सुखाला प्राप्त करण्यासाठी व्यक्तिगत, सामुदायिक आणि सामाजिक प्रयत्न करावे लागतील. आजचा हा जो प्रयत्न आहे हा सामुदायिक प्रयत्न आहे. एवढ्या सुंदर अशा या स्मृती दिनाच्या कार्यक्रमाचं आयोजन इथे रंजनाई वेलदोडे आणि त्यांच्या संपूर्ण परिवाराने केलं. याचं कारणच ते आहे की आम्हाला सुखासाठी सामुदायिक प्रयत्न करायचा आहे. इथे जेव्हा फुलं ठेवायला येसाल ना, बुद्धांना, बाबासाहेबांना आणि उत्तमरावजी वेलदोडे यांना पुष्प ठेवल्यानंतर हात जोडत असताना आपण म्हणावं की यांच्या चित्ताला सुगती लाभो. करा मंगलमैत्री करा, दुसऱ्यांप्रती मंगलमैत्री करा. जेव्हा अत्यंत सुफिक मनानं, चांगल्या चित्तानं इतरांबद्दल मंगलमैत्री कराल ना, त्याचा फायदा तुम्हाला दुप्पट होईल.
बघा, एखाद्या माणसाला उन्हातून माणूस आलाय, तुमच्या दारापुढे उभा आहे आणि त्याला पाणी पाहिजे, त्याला तुम्ही ग्लासभर पाणी द्या. कुठल्याही जाती धर्माचा पंथाचा असू द्या, काही गरज नाही, पण त्याची तहान तुम्ही भागवली ना तर तो एवढ्या अंतकरणाने तुम्हाला आशीर्वाद देईल, मंगलमैत्री देईल की ती मंगलमैत्री, तो आशीर्वाद तुम्हाला लागेल. याला म्हणतात आशीर्वाद घेणं. जोर जबरदस्ती करून आशीर्वाद दिला जातो का? नाही, आहे का नाही? आशीर्वाद देणं, आपण म्हणतो ना, आशीर्वाद द्या भंतेजी, आशीर्वाद द्या भंतेजी, मंगलमैत्री द्या भंतेजी, मंगलमैत्री द्या भंतेजी. ही येतो कुठून? देणाऱ्यालाही ते समजलं पाहिजे आणि घेणाऱ्यालाही ते समजलं पाहिजे. तेव्हा देणाऱ्याचाही फायदा होईल आणि घेणाऱ्याचाही फायदा होईल. आणि मग या साऱ्या गोष्टी समजून घेत असताना माय माऊल्यांनो, विशेषतः माय माऊल्यांनो, आम्हाला आमचं आयुष्य समजून घेता आलं पाहिजे, जेणेकरून तुमच्या आमच्या जीवनामध्ये कमीत कमी दुःख येतील. आणि जर का दुःख आले तर त्या दुःखांना सामोरे जाण्यासाठी आमचं मनोबल, धैर्य आणि संयम याचा विकास होईल. आणि हे सारं तुम्ही कराल या अपेक्षेनं आजच्या या कार्यक्रमाचा समारोप करतोय. आमचे धम्म उपासक स्मृतिशेष उत्तमरावजी वेलदोडे यांच्या या प्रथम स्मृती दिनाच्या निमित्तानं मी त्यांच्या संपूर्ण परिवाराच्या वतीनं आज जो काही हा कार्यक्रम इथे ठेवण्यात आलेला आहे, तर या संपूर्ण कार्यक्रमाच्या माध्यमातून उत्तमरावजी वेलदोडे यांच्या पंच उपादान स्कंदाला रूप, वेदना, संज्ञा, संस्कार आणि विज्ञान या पंच उपादान स्कंदाला सुगती लाभण्यासाठी शेवटी जलदान करीत आहोत. पण इदं नो यातीनं होंतु सुखिता होंतु यातयो उनमे उदकं यथा निन्नं पौवतत्ति इतो दिन्नं पेतानं उपकप्पति पुरे पुरंतु सागरं पतिष्ठितं द्वितीयंपि तृतीयंपि इदं नो यातीनं होंतु सुखिता होंतु यातयो उनमे उदकं यथा निन्नं पौवतत्ति इतो दिन्नं पेतानं उपगप्पति पुरे पुरंतु सागरं पतिष्ठितं. साधू साधू साधू. भंतेजी, आम्ही आज आमच्या परिवाराने केलेले सामुदायिक पुण्यकर्म
सामुदायिक पुण्यकर्म
स्मृतिशेष उत्तमरावजी वेलदोडे यांच्या पंच उपादान स्कंदाला सुगती लाभण्यासाठी, चित्ताला सुगती लाभण्यासाठी आमचे सामुदायिक पुण्यकर्म
सामुदायिक पुण्यकर्म
आम्ही त्यांना समर्पित करीत आहोत. साधू साधू साधू. Aniccā vata saṅkhārā uppādavayadhammino uppajjitvā nirujjhanti tesaṃ vūpasamo sukho. Aniccā vata saṅkhārā uppādavayadhammino uppajjitvā nirujjhanti tesaṃ vūpasamo sukho. Aniccā vata saṅkhārā uppādavayadhammino uppajjitvā nirujjhanti tesaṃ vūpasamo sukho. Imaṃ bhikkhaṃ bhikkhusaṅghassa dānaṃ demaṃ pūjemaṃ.
इमं भिक्खं भिक्खुसंघस्स दानं देमं पूजेमं.
Dutiyampi tatiyampi imaṃ bhikkhaṃ bhikkhusaṅghassa cīvaraṃ aṭṭhaparikkkhāraṃ arthaṃ dānaṃ demaṃ pūjemaṃ.
दुतियम्पि तृतीयम्पि इमं भिक्खं भिक्खुसंघस्स चीवरं अट्ठपरिक्खारं दानं देमं पूजेमं.
भंतेजी, आम्ही आमच्या पुण्यकर्मासाठी आपणास भिक्खू संघास चीवरदान, फळदान, आर्थिक दान, अष्टपरिष्कार दान देत आहोत.
भंतेजी, आम्ही आमच्या पुण्यकर्मासाठी आपणास भिक्खू संघास चीवरदान, फळदान, आर्थिक दान, अष्टपरिष्कार दान देत आहोत.
या पुण्यकर्माने आमच्या सर्वांचे कल्याण हो, मंगल हो.
या पुण्यकर्माने आमच्या सर्वांचे कल्याण हो, मंगल हो.
साधू साधू साधू.
साधू साधू साधू.
Dānaṃ dadantu saddhāya, sīlaṃ rakkhantu sabbadā, bhāvanābhiratā hontu, gacchantu devatāgatā. Sabbe buddhā balappattā, paccekānañca yaṃ balaṃ, arahantānañca tejena rakkhaṃ bandhāmi sabbaso.